पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी ब्याड हल्ला केला यामध्ये निष्पाप हिंदू पर्यटकांचा जीव गेला या घटनेच्या निषेधार्थ शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने हिंगोलीच्या कळमनुरी येथील नवीन बस स्थानकासमोर कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली दहशतवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करून ज्या निष्पाप हिंदू पर्यटकांचा जीव गेला त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली माझ्या हिंदू बांधवांना काल जे भार हल्ल्यामध्ये जे माझे हिंदू त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि आपल्याला फक्त एवढंच सांगेल की काल जो पैलगाम येथे जो आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्याच्यामध्ये काही पाकिस्तानचे आतंकवादी आणि काही या भारत देशामध्ये राहणारे काही आतंकवादी याच्यामध्ये काल जर आपण जर टीव्हीच्या माध्यमातून जर बघितलं तर त्या ठिकाणी त्यांनी स्वतः त्यांची वैयक्तिक जमीन विकली आणि त्या ठिकाणी आतंकवादी घडवले काश्मीरमध्ये राहणारा तो भडवा या भारत देशामध्ये दे राहतो या हिंदुस्थानाचा खातो आणि जर गुण तुम्हाला सांगतो पाकिस्तानची जर गात असल तर मला वाटतंय अशा हरामखोर लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही सन्माननीय या देशाचे पंतप्रधान भाई मोदी आणि अमित शहाला माझी हात जोडून विनंती आहे की पाकिस्तान नंतर पण हिंदु या हिंदुस्थानामध्ये राहून जे आपल्या हिंदूवरती जे अत्याचार लोक करतायत ते आतंकवादी करतायत हे घडवतायत या लोकांना आधी तुम्हाला सांगतो की आपल्या भारत देशाच्या बाहेर काढून त्यांच्यावर गोळ्या घालावे ही आमची प्रथम या ठिकाणी मागणी आहे कैल आम्ही प्रयत्न तुम्हाला सांगतो की काल माझे त्या ठिकाणी जी बहीण की माझ्या नवऱ्याला तुम्ही मारलंय मला तुम्ही मारा आणि ते म्हणतायत की तुला नरेंद्र मोदीला मारायला सांग एक बच्चू छोटा दोन वर्षाचा मुलगा त्याच्या समोर तुम्हाला सांगतो की त्यांनी त्याच्या वडिलाला गोळ्या घातल्यात म्हणजे हे पाप मला वाटतं की यांचा घडा भरलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा यांना सांगण्याची आवश्यकता नाही हे मला तरी वाटते की दशाला तसा उत्तर त्या काश्मीर मध्ये जाऊन तुम्हाला सांगतो काश्मीर मधले जे काही आतंकवादी आहेत आपलेच भडवे त्या भडव्यांना त्यांची जागा दाखवून भर रस्त्यामध्ये त्यांना गोळ्या घालून त्यांची हत्या केली पाहिजेत आणि पाकिस्तान तर तुम्हाला सांगतो आता त्याच्यातले काही काश्मीरचे मला वाटते काही नवे आतंकवादी म्हणजे दौड्या रस्त्यावर काल काय म्हणले होते की बांगलादेश के पच्चीस करोड मुसलमान हिंदुस्तान के पच्चीस करोड मुसलमान और पाकिस्तान के पच्चीस करोड मुसलमान हम घुस हिंदुस्तान में और हिंदुस्तान मिटा देंगे अशा हरामखोर लोकांना या भरव्यांना या मादरछोड लोकांना तुमच्या माहितीसाठी मला तरी वाटते की ज्या टीव्हीच्या कट्ट्यावर तुम्ही बोलताय यांना त्याच ठिकाणी सन्माननीय नरेंद्र भाई मोदी आम्हाला फक्त मला तरी वाटतंय की आम्हाला एक एका घंट्याची सवलत द्या आम्ही सुद्धा त्या पायगामला आपल्या काश्मीरला येतो आम्ही काही कमी नाहीत आम्ही त्यांना तशाला तसं उत्तर देऊन अरे काय लावलाय अरे हिंदुस्थानातली जर जनता मुटली ना तर ते पाकिस्तान वाहून जाईल त्यांना ठेवा अशी परिस्थिती त्यांची आहे पण त्यांना माज आलाय आणि काही लोक हरामखोर लोक म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले भारत देशातले फक्त मताच्या लालची पोटी अरे आपल्या आई बहिणीची आबरूल उठायले अरे आपल्याला दीनदया गोळ्या घालावलेत आणि तुम्हाला राजकारण सुचावलंय आशा सुद्धा या महाराष्ट्रातले आणि भारत देशातले जे कोणी मादर्चे आहेत त्यांना मला सांगायचे अरे राजकारणाचे जोडे बाजूला ठेवा आपल्या आई बहिणीकडे पहा आपल्या हिंदुस्थानातल्या जनतेकडे पहा की त्यांची काय हाल त्यांनी केलेत मला वाटते जशाला तसा उत्तर सन्माननीय नरेंद्रभाई मोदी आणि आमचे अमित शहा हे दिल्याशिवाय राहणार नाहीत महाराष्ट्रातलं तुम्ही बघितला असाल सन्माननीय एकनाथभाई शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील यांनी ताबडतोब त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की फ्लाईट पाठवला आणि आपले जेवढे काही पर्यटक महाराष्ट्रातले होते त्यांना सुखरूप घरी आणण्याचं काम केलं काल तर सन्माननीय भाई शिंदे जाडे श्रीनगरला पोहोचले त्या ठिकाणी विचारपूस करून आपले जे काही माणसं आहेत त्यांना ताबडतोब मध्ये बसून जाड्यामध्ये बसून त्यांना सुखरूप घरी पाठवलं ध्यानात ठेवा मला वाटते की अशा आतंकवाद्यांना पुन्हा एकदा मी आपल्याला नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहाला विनंती करेल की साहेब लवकरात लवकर यांना जितक्या लवकर तुम्ही उत्तर देसाल तुम्हाला सांगतो हे शळो की पळो झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून या ठिकाणी पुन्हा माझ्या हिंदू बांधवावर जे जो अत्याचार झालाय की तू तु कोणता तुझा धर्म कोणता आहे त्या ठिकाणी जात विचारली का माझ्या या महाराष्ट्रातल्या जनतेला माझ्या हिंदुस्थानातल्या जनतेला मला सांगायचंय की त्या ठिकाणी जात विचारली नाही तू मराठा माळी साळी कोळी आण आदिवासी मारवाडी ब्राह्मण कोणती धनगर वंजारी पारवी वगैरे हे विचारलं नाही त्या ठिकाणी फक्त विचारलं तू हिंदू आहे का तू मुसलमान आहे आणि हिंदू जर असाल तर त्याच्यावर गोळ्या घालण्याचं काम या लोकांनी केलंय मला तरी वाटते की या लोकांना दशाला तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही